Hello everyone, welcome back to Double Academy Pune. आज आपण बघणार आहोत नवी मुंबई महानगरपालिका भरती दोन हजार पंचवीस यासाठी कनिष्ठ अभियंता स्थापत्य हे आपल्या सिव्हिलच्या पदासाठी आपण यामध्ये कोणते कोणते टॉपिक कव्हर करायचे हे आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. Fluid Mechanics या टॉपिकमध्ये आपल्याला कोणते टॉपिक करायचे आहे ते तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघून घ्यायचे, व्हिडिओ लाईक करायचे आहे, नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करायचं आहे. त्याआधी बघा, जी नवी मुंबई महानगरपालिकेची जाहिरात आलेली आहे त्यामध्ये आपले सिव्हिलचे पद आहे कनिष्ठ अभियंता स्थापत्य या पदासाठी आपण बॅच स्टार्ट केलेली आहे. यामध्ये आपल्याला बॅचचे फीचर्स आहेत, जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण, सर्व विषयांचे रेकॉर्ड लेक्चर असणार आहे, तांत्रिक प्रश्नांचा भरपूर सराव. जे स्टुडंट आपल्याकडे बॅच जॉईन करणार त्यासाठी आपण टेस्ट सिरीज आणि ई बुक्स नोट मोफत स्वरूपामध्ये देणार आहोत. व्हिडिओ डाउनलोड सुविधा सुद्धा आहे. डिजिटल बोर्डवर लाईव्ह क्लासेस लेक्चर तुम्ही अनलिमिटेड वेळा पाहू शकता. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये आपल्याकडे लेक्चर्स अवेलेबल आहे. प्लस आपण सिव्हिल इंजिनिअरसाठी all direct recruitment batch start केलेली आहे. त्यामध्ये B M C, W R D, M G P, Mahatransco ह्या सर्व एक्झाम एक्झामिनेशनसाठी आपण ऑनलाईन स्वरूपामध्ये बॅच स्टार्ट केलेली आहे. आणि बॅचची फीस फक्त आहे दोन हजार रुपये प्लस वन इयर व्हॅलिडिटी आहे, म्हणजे एका वर्षापर्यंत तुम्ही हे बॅचेस कधी पण बघू शकता. तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर अकॅडमीचा नंबर आहे eight three two nine five eight eight six two five या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. आता आपण बघणार आहोत Fluid Mechanics या सब्जेक्टमध्ये आपल्याला कोणते कोणते टॉपिक करायचे आहे. बघा, Fluid Mechanics मध्ये तुम्हाला प्रॉपर्टीज ऑफ फ्लुइड करायचं आहे, फ्लुइडची प्रॉपर्टीज करायची आहे, फ्लुइड स्टॅटिक्स अँड बॉयन्सी करायची आहे, कायनामेटिक अँड डायना डायनामिक इक्वेशन करायचे आहे, kinematics and dynamic equation, flow measurement करायचे आहे, flow in open channel, flow in close conduits, ठीक आहे, फ्लो इन ओपन चॅनल करायचे आहे, flow in close conduits, properties of fluid करायचे आपल्याला, फ्लुइड स्टॅटिक अँड बॉयन्सी करायची आहे, कायनामेटिक अँड डायनामिक इक्वेशन हे पण खूप इम्पॉर्टंट आहे Fluid Mechanics मध्ये, फ्लो मेजरमेंट करायचे आहे, फ्लो चॅनल, ओपन चॅनल, ठीक आहे, हे हे टॉपिक करायचे आहे. त्यानंतर dimensions and modal analysis, dimension करायचे आहे, modal analysis, losses in pipe flow करायचे आहे, losses in pipe flow, then cavitation and separation, cavitation and separation करायचे आहे, plus siphons, water hammer, siphon करायचे आहे, वॉटर हॅमर हा टॉपिक सुद्धा करायचे आहे, बाउंड्रीज लेअर अँड कंट्रोल करायचे आहे, प्लस पाईप नेटवर्क.
Boundaries layer and control, pipe network करायचे आहे. Dynam dimensional and modal analysis, losses in pipe flow, cavitation and separation, siphon करायचे आहे. Water hammer and boundaries layer and control करायचे आहे. त्यामध्ये पाईप कंट्रोल जे टॉपिक आपण आता बघितले आहे, टॉपिक प्लस त्याचे एमसीक्यूज पण हे टॉपिक करायचे आहे, त्याचे एमसीक्यू करायचे आहे, त्याचे पीवायक्यू क्वेश्चन. इतके टॉपिक आणि M C Q plus P Y Q question तुम्ही केले तरी तुम्हाला एक्झामिनेशनसाठी इनफ असणार आहे. प्रॉपर्टीज करायचे, fluid static and buoyancy, kinematic and dynamic equation, flow measurement, flow in open channel, flow in close channel, dimension and modal analysis. त्यानंतर losses in pipe and flow, cavitation and separation, siphons, water boundaries, controls and pipe pipe network हे टॉपिक्स आपल्याला फ्लुइड मेकॅनिक्स मध्ये करायचे आहे. बघा, त्यासोबतच आपण जी आता अकॅडमीमध्ये all direct recruitment batch start केलेली आहे खास सिव्हिल इंजिनिअरिंगसाठी. यामध्ये B M C, W R D, M G P, Mahatransco ह्या सर्व एक्झामसाठी आपण कंबाईन स्वरूपामध्ये बॅच स्टार्ट केलेली आहे. आपली बॅच ऑनलाईन असणार आहे. प्लस नवी मुंबई महानगरपालिकेची जाहिरात आलेली आहे, त्यामध्ये आपले सिव्हिलचे पद आहे कनिष्ठ अभियंता स्थापत्य, या पदासाठी आपण बॅच स्टार्ट केलेली आहे. त्यामध्ये बॅचचे फीचर्स आहे जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण, सर्व विषयांचे रेकॉर्ड लेक्चर, तांत्रिक प्रश्नांचा भरपूर सराव होणार आहे. आणि जे स्टुडंट आपल्याकडे बॅच जॉईन करणार त्यांना आपण टेस्ट सिरीज आणि बुक्स नोट मोफत स्वरूपामध्ये देणार आहोत. व्हिडिओ डाउनलोड सुविधा सुद्धा आहे. डिजिटल बोर्डवर लाईव्ह क्लासेस लेक्चर तुम्ही अनलिमिटेड वेळा पाहू शकता. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये आपल्याकडे लेक्चर्स अवेलेबल आहेत. प्लस बॅचची फीस फक्त दोन हजार रुपये आहे. दोन हजार रुपयामध्ये तुम्हाला वर्षभर तुम्ही बॅच बघू शकता, म्हणजे वन इयर व्हॅलिडिटी असणार आहे. एका वर्षापर्यंत तुम्ही कधी पण ही बॅच बघू शकता. तुम्हाला बॅच जॉईन करायसाठी अकॅडमीचा नंबर आहे eight three five nine sorry eight three two nine five eight eight six two five. या नंबरवर तुम्हाला कॉल करून घ्यायचे आहे किंवा तुम्हाला बॅचेस बद्दल इन्फॉर्मेशन हवी असेल तर तुम्ही या नंबरवर कॉल करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करायचे आहे, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करायचं आहे. Thank you. आणि हा व्हिडिओ तुम्हाला तुमच्या फ्रेंड्सला सुद्धा शेअर करायचा आहे. Thank you.